Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
संगमनेर तालुक्यातील कवठे धांदरफळ येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियाना अंतर्गत विठ्ठल रुक्मिणी महिला ग्रामसंघ कार्यालयाचे उद्घाटन अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष माननीय शालिनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर बचत गटातील सर्व महिलांसाठी हळदी कुंकू सोहळा या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अनिल नागने, गट विकास अधिकारी, पंचायत समिती संगमनेर, युनियन बँक चिखलीचे शाखा अधिकारी धोनीत शिंदे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अंजली विवेक घुले यांनी भूषवले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांमध्ये भाजपच्या जिल्हा महिला अध्यक्ष कांचन मांढरे, तालुकाध्यक्ष वैभव लांडगे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राम गणपुले, संजय गांधी निराधार योजना तालुका अध्यक्ष अमोल खताळ पाटील, विस्तार अधिकारी राजेंद्र कासार, वैद्यकीय आघाडीचे माननीय डॉक्टर महेंद्र कोल्हे, निलेश कोकाटे, रवींद्र खलाटे, हरेश्वर पाटील, सुनंदा कोकाटे, साहेबराव वलवे, तंटामुक्ती अध्यक्ष नेताजी पाटील घुले, ज्येष्ठ नेते मारुती गणपत घुले, सरपंच विकास बबन घुले उपस्थित होते. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानंतर चहा अल्पोपहाराचे नियोजन करण्यात आले. यावेळी महिलांना वाण वाटण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व महिला बचत गटांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमिला निळे यांनी केले, तर सर्वांचे आभार मारुती गणपत घुले यांनी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी काशीनाथ घुले, संगमनेर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.